मध्य प्रदेशातील झाबुआ येथे मंगळवारी बुधवारी रात्री सिमेंटने भरलेली ट्रॉली ओमिनी व्हॅनवर उलटली. व्हॅनमध्ये प्रवास करणाऱ्या 9 जणांचा जागीच मृत्यू झाला. 5 वर्षाच्या मुलासह दोघांना गंभीर दुखापत झाली आहे. भावपुरा गावाजवळील कल्याणपुरा येथे हा अपघात झाला. यामध्ये 4 मुले, 3 महिला आणि 2 पुरुषांचा समावेश आहे. ट्रॉली चालक घटनास्थळावरून पळून गेला आहे. या भीषण अपघातामध्ये मुकेश खापे वय वर्ष 40, त्याची पत्नी सावली वय वर्ष 35, मुलगा विनोद वय वर्ष 16, मुलगी पायल वय वर्ष 12, मदी बामनिया वय वर्ष 38, विजय बामनिया वय वर्ष 14, कांता बामनिया वय वर्ष 14, रागिनी बामनिया वय वर्ष 9 आणि अकाली परमार वय वर्ष 35 यांचा समावेश आहे. पायल परमार 19 आणि 5 वर्ष आशू बामनिया जखमी झाले असून त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात.